Indrayani.
मला खात्री आहे गोपाळच मला बरं करणार आहे.
हो मावशी, तू पूर्णपणे बरी होणार. मावशी, मी तुझी काळजी घेण्याकरता इथंच राहायचं ठरवलंय कायम.
गोपाळ, तू घरी परत आलायस यामुळे खूप बरं वाटलं बघ मला.
शकुंतला काकीच्या आजारपणात तू घरी असणं फार गरजेचं होतं रे. Thank you so much. तुझ्या येण्याने व्यंकू महाराजांना फार आधार वाटला असेल.
Indrayani, अगं आपल्या जवळच्या माणसांना असं thank you म्हणतात का? जिथे तू तिथे मी.
गोपाळ!